आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी राज्यातल्या सुरक्षा परिस्थितीबद्दल चर्चा केली. सीमावर्ती भागात राहणाऱ्या नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांना दिले. नागरिकांच्या सुरक्षेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं गृहमंत्र्यांनी म्हटलंय. रजेवर गेलेल्या कर्मचाऱ्यांना तातडीनं कामावर रुजू होण्यासाठी बोलवण्याचे आदेश त्यांनी निमलष्करी दलांना दिले. सीमेजवळच्या राज्यांचे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक तसंच मुख्य सचिव यांची बैठक घेऊन गृहमंत्र्यांनी त्यांना मार्गदर्शन केलंय. 1963मध्ये एका छोट्या रॉकेटचं प्रक्षेपण करण्यापासून चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरण्यापर्यंतचा टप्पा भारतानं गाठला असून भारताचा हा प्रवास भारताच्या प्रगतीचं द्योतक आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत आजपासून ग्लेक्स अर्थात 12वी जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद सुरू झाली. या परिषदेला पंतप्रधानांनी संबोधित केलं. या परिषदेचं उद्घाटन अंतराळ आणि अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते झालं. आंतरराष्ट्रीय अंतराळवीर महासंघ, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो तसंच भारतीय अंतराळवीर सोसायटी यांनी संयुक्तपणे ग्लेक्स 2025 आयोजित केली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत 36 देशांमधल्या 233 आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींसह 1800हून अधिक प्रतिनिधी सहभागी होत आहेत. येत्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या निवडणुका घ्याव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहे. या संदर्भात काल झालेल्या सुनावणीत न्यायालयानं 2022च्या आधी अस्तित्वात असलेल्या OBC आरक्षणाच्या स्थितीनुसारच या निवडणुका घेण्याचं तसंच 4 आठवड्यांच्या आत निवडणुकीसंदर्भात अधिसूचना काढण्याचे आदेश दिले. महावितरण कंपनीचे प्रकल्प संचालक म्हणून सचिन तालेवार यांनी आज नागपुरात कार्यभार स्वीकारला. त्यांची या पदावर थेट भरती प्रक्रियेतून निवड झाली आहे. याआधी ते इंदूर येथील मध्य प्रदेश पश्चिम क्षेत्र विद्युत वितरण कंपनीचे संचालक म्हणून कार्यरत होते. IPL cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर होणार आहे. आजचा सामना जिंकणं कोलकाता नाईट रायडर्सकरता महत्त्वाचं असून पराभव झाल्यास हा संघ स्पर्धेतून बाहेर जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.